नव्हते त्यानं निष्पाप लोकांचे बळी घेतले रक्ताचे पाठ वाहिले आणि अशा या औरंग्याचं उदात्तीकरण करणं काय आणि म्हणून या ठिकाणी याचं उदात्तीकरण थांबावं जे लोक आज मागणी करतायत जे आज जे लोक जे लोक मागणी करत आहेत मग ते विश्व हिंदू परिषद असेल कोणी असतील यांची मागणी चुकीची आहे का बिलकुल नाही आणि म्हणून आतापर्यंतच्या इतिहासामध्ये अनेक देशांनी जे जे आक्रमणकारी होते त्यांच्या खुना पुसून टाकल्या आणि जे ज्यांनी कौ शौर्य गाजवलं त्यांच्या पुस खुना ज्या आहेत या तिथून ऊर्जा आणि प्रेरणा घेण्यासाठी ठेवल्या आपल्या ब्रिटिश सरकारच्या काळात इथं बी स्टेशनचं आपण व्हिक्टोरिया टर्मिनस होतं त्याचं छत्रपती शिवाजी महाराज केला या ठिकाणी एअरपोर्टचं नाव बदली केलं आपण काळा घोडा काढला आपण किंग एडवर्डचा पुतळा काढला मग हे जर आहे तर संभाजीनगर आपण केलं अहिल्यानगर आपण केलं आपण हे धाराशिव केलं आपण हे सगळं केलं आणि मग मला एक सांगा खऱ्या अर्थाने या ठिकाणी जेव्हा हा ज्यांनी शंभूराजांचा छळ केला ज्यांनी त्यांची नखं कापली खेचली त्यांनी त्यांची चामडी सोलली त्याच्यावर ते उकळतं तेल टाकलं ती मीठ चोळलं डोळे लाल लाल शिगांनी ज्या त्यांनी फोडले विधान परिषदेमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बोलतायत आपण पुन्हा एकदा पाहूयात म्हणाले आम्ही युती सरकार स्थापन करू इकडे आल्यावर पलटी मारली आणि या बीजेपीच्या देवेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीस गिरीश महाजन प्रवीण दरेकर आशिष शेलार या चार लोकांना जेल मध्ये टाकणार होते जेल मध्ये टाकून महाविकास आघाडी सरकार मध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार घेणार होते त्यावेळेस मी यांचा नाव मोडला यांचा टांगा पलटी करून टाकला यांचा टांगा पलटी केला आणि महायुतीच सरकार आणलं महायुतीच सरकार बसा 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 बसा, बसा, बसा औरंगजेबी आव, विचार तुम्ही सोडा औरंगजेबीचे औरंगजेबी बसा अरे बसा अरे तुम्हाला नोटीस झाली तुम्हाला नोटीस झाल्यानंतर मी आपली भूमिके माझ्यावर बसा हे तुम्ही बसा खाली बसाला जरा आपण का उभी आपण का बसाल जरा आपण हेमंत पाटील जरा खाली बसा बसा गिरीश महाजन गिरीश महाजन आपण खाली बसा खाली बसा हेमंत पाटील खाली बसा अरे आपण बस जरा सगळे खाली बसला ऐकतात उपमुख्यमंत्री सरकारची भूमिका टू एटी नाईनच्या अनुषंगाने आपल्याला देत आहेत मला वाटतं की त्यांचं बोलणं कंप्लीट झाल्याच्या नंतर आपण पुढे जाऊया परंतु शासनाची भूमिका आपल्या टू एटी नाईनच्या अनुषंगाने जर बोलले असते आपलं नाव घेतलं नाही आपण कोणत्या मुद्दे बोला अरे सत्यसाठी हे लाचार झाले सत्ता सत्ता मिळावी म्हणून बाळासाहेबांनी ज्या काँग्रेसला लांब ठेवलं त्या काँग्रेस बसले औरंगजेबी विचार तुम्ही घेतले बाळासाहेबांचे विचार सोडले शिवाजी महाराजांचे विचार सोडले अरे तुम्ही काय शंभूराज आणि म्हणून तुम्हाला सांगतो आणि एकनाथ शिंदेने धाडस केलं शिवसेना वाचवली धनुष्यबाण वाचवला म्हणून ऐंशी पैकी साठ जागा आल्या तुम्ही शंभर लढवल्या वीसच जागा आल्या तुमच्या बरोबर आणि म्हणून तुम्हाला जनतेने धडा आहे जनतेने धडा तुम्हाला शिकवलाय जनतेने तुमची जागा दाखवली रणध जनतेनी तुमची जागा दाखवली आहे आणि तुमच किंमत असेल आपण असं करणार टॉर्चर करणार आपण आश्रमामध्ये वेपेत वे वे असताना दोन्ही बाजूच्या सदस्यांनी असं उभा राहणे योग्य नाहीये लोकसभेच्या निवडणुकीत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याकूब मेहमान याकूब मेहमान याची कबर सजवली तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीत तुम्हाला लाज वाटली पाहिजे अरे हिंदुत्वाच नाव घ्यायला पाहिजे आणि या एकनाथ शिंदेने धाडस केलं हिंदुत्वाचं सरकार आणलं हिंदुत्वाच सरकार बाळासाहेबांच्या विचारांचं सरकार आणलं अडीच वर्ष आम्ही महायुतीचा कारभार केला अडीच वर्ष महायुतीच सरकारने काम केलं म्हणून तुमचं विरोधी पक्ष नेता पण गेलो अरे तुमचं काही गेलं आणि तुम्ही तुम्हाला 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 जेव्हा अरे एक एक अंदर की बात सभापती महोदय म्हणून बघायला सांगा सभापती महोदय मुला पण यांचे प्रमुख पण मोदी साहेबांना जाऊन भेटले मला मला माफ करा मोदी साहेबांना भेटले मला म्हणाले आम्ही पुन्हा येतो पुन्हा येतो इकडे येऊन पलटी मारली तुम्ही पण गेले होते तुम्ही पण गेले होते तुम्हाला जेव्हा नोटीस आली तेव्हा तुम्ही गेले होते तुम्ही गेले होते आणि तुम्ही म्हणाले मला याच्यातून सोडवा नंतर सुटल्यावर सुटल्यावर तुम्ही पलटी मारली ही माईता, मला गोष्ट माहित आहे मला माहित आहे आणि म्हणून म्हणून सांगतो तुम्हाला आम्ही जे केलं ते फुले ऑन केलं आम्ही जे केलं फुले ऑन केलं आम्ही लपून छपून गेलो नाही जे केलं जेव्हा शिवसेना धोक्यात आली धनुष्यबान धोक्यात आला बाळासाहेबांचे विचार धोक्यात आले हिंदुत्व धोक्यात आलो तुम्ही औरंगजेबी विचार स्वीकारले आम्ही आम्ही सरकार पलटी तुमचा टांग पलटी करून टाकला तुमचा टांग पलटी केला अरे शेर का अरे त्याला वादाचं हे करायला हे करायला वाघाच काळीज लागत वाघाच काळीज लागत अरे लांडगा वाघाच कांद पाकून एक मिनिट एक मिनिट लांडगा वाघाच कातड पांघरून वाघ होऊ शकत नाही वाघाच काळीज लागत हे शेर का बच्चा आहे शेअर का बच्च आहे खुले आम किया हे तुम्हाला मे अरे जनता ने तुम्हारे को दिखाई दिया जनता ने दिखाया तुम्हारी जगह दिखा दी तुम आलो जागा 100 लढवल्या 20 जिंकल्या या पट्ट्याने 80 लढवल्या 60 जिंकल्या 60 जिंकल्या अरे तुम्ही काय लढवणार तुम्हाला भूमिका बदलली यांनी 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 शिवाजी महाराजांची भूमिका बदलली बाळासाहेबांची भूमिका बदलली तुम्ही हिंदुत्वाचे विचार सोडले म्हणून घरकाना घाटका झाले घरकाना घाटका इधर की नाही उधर की नाही आणि म्हणून परब साहेब तुमचा इतिहास मला माहित आहे मला बोलायला लावू नका मला बोलायला लावू नका मी बोलत नाही मी कधीही कमरेच्या खाली वार करत नाही मला सगळं माहित आहे अंडी पिल्ली सगळी माहित आहे कोण कुठे गेला कशाला गेला हे मला माहित आहे हा एकनाथ शिंदे ज्यांनी केलं खुले आम केलं खुले मी, मी तुमच्या पक्षप्रमुखांना सांगितलं होतं तुम्ही आता शिवसेना आणि भाजप युती करा मी मुख्यमंत्री होणार होतो पाच वेळा सांगितलं का मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीमध्ये एवढा मोह झाला का झाला का झाला जे बाळासाहेबांनी सांगितलं होतं करू नका काँग्रेस बरोबर जाऊ नका तुम्ही का गेले म सत्तेसाठी मग मोह कोणाचा अरे आम्ही तर सत्तेवर लात मारली आम्ही मंत्री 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 तर मंत्रीपद सोडलो आठ लोकांनी तुम्ही सोडणार का मंत्रीपद आम्ही मंत्रीपद सोडलो आठ मंत्र्यांनी आम्हाला काय माहीत होत की आम्ही काय होणार आहे आमचं आणि म्हणून आम्ही एकतर लढून जिंकू किंवा एकतर लढून शहीद होऊ असं म्हणून आम्ही लढलो तुम्ही आम्हाला काय सांगता आणि म्हणून परब साहेब तुम्हाला तुमचा माझ काय वाद नाहीये पण तुम्ही एकच आहे जे बोलाल की तुम्ही नोटीसला जाऊ घाबरून पळाले हे पळाले ते पळाले आतलं मला सगळं माहित आहे कुणाची नोटीस थांबवायला काय काय केलं सगळं मला माहित आहे त्याच्यावर तुम्ही जाऊ नका तुम्ही फक्त बघा मी तुम्हाला काय म्हणालो नाही सभागृहामध्ये सभागृहामध्ये तुम्ही देखील काहीतरी बोलला होता असं मी बोललो काय कशावर छळ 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 कळ झाला तुम्ही इथं बोलले होते संभाजी राजे तुम्हाला संभाजी राजे मी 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 काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आणि देवेंद्र फडणवीसांच्या बद्दल बोललो की त्यांनी म्हणाले की औरंगजेबा क्रूर प्रशासक मुख्यमंत्री आहेत मी त्याच्यावर सुरू केलं ते म्हणजे मी बोललो त्यांचे काय डोळे काढले त्यांची काय जीप छाटली त्यांची काय नख उपटली त्यांची काय कातडी सोडली काय केलं देवेंद्र फडणवीस फडणवीसांनी मुख्यमंत्र्यांनी काय केलं सोलायला पाहिजे होती आणि मग मी म्हणालो आणखी कोणाचा तुमचाही चळ झाला तुम्ही जेव्हा उठायला उभे राहिले तेव्हा मी बोललो तुमचाही छळ झालाय का तुम्ही तुम्ही जेव्हा असं नाही तुम्ही जेव्हा उठायला बोलायला उभे राहिले त्यामुळे मी सांगतो तुमचं नाव नाही घेतलं मी मी बघा चमकून ठेवा चमकून ठेवा आणि म्हणून मला सांगतो करतो सभापती महोदय मला कोणाच्या बद्दल काही कधीही मला जोपर्यंत कोणी दिवसत नाही तोपर्यंत मी कोणाची कळ काढत नाही परंतु मला मात्र दिवसल्यानंतर माझ्या मला माझ्या अस्तित्वाला जर कोणी चॅलेंज केला तर मी, मी जे आहे सभापती महोदय खुलेआम करतो कधी लपून छपून मी काय केलेलं नाही जे केलं ते दुनियाने बघितलं जे बघित एका राज्याने नाही देशाने नाही जगातल्या तेहतीस देशाने त्याची ते नोंद घेतली कोण आहे एकनाथ शिंदे मी तर बोललोय मी छोटा कार्यकर्ता आहे बाळासाहेबांचा कार्यकर्ता दिघे साहेबांचा सा शिवसैनिक आहे पण जेव्हा मला तुम्ही हलक्यात घेतलं त्यावेळेस मग मी केलंय आणि म्हणून मला म्हणून सचिन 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 भाऊ तुम्हालाही बरच काही माहित आहे तुम्ही शांत राहा आणि म्हणून का